नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गेल्या काही वर्षांपासून शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी लढणाऱ्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेची राज्यामध्ये एक वेगळी ओळख आहे. संस्थापक संतोष वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं अनेक आंदोलनं केली. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याच्या गेली अनेक वर्ष न सुटलेल्या पाणी प्रश्नावर भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं शासन दरबारी आवाज उठवला. त्यामध्ये या संघटनेला काही प्रमाणात यश देखील मिळालं. त्यातच कर्जमाफी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अशा विविध विषयांवर पारनेर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये नुकतीच संस्थापक संतोष वाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला अशोक आंधळे, संतोष वाबळे, बाळशीराम पायमोडे, किरण वाबळे, मनोज तामखेडे, सुभाष पाटील करंजुले, रावसाहेब झामरे, अन्सार पटेल, नंदू साळवे, अरुण बेलकर, बाळासाहेब वाळुंज, अनिल सोबले, वसंत साठे, राहुल गुंड, रघुनाथ मांडगे, प्रवीण खोडदे उपस्थित होते. यावेळी बैठकीमध्ये आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं उतरायचं ठरवलंय. त्यामुळे आता पारनेर तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गटामध्ये आणि 10 गणात भूमिपुत्र शेतकरी संघटना उमेदवार उतरवणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. तसंच आतापासूनच भूमिपुत्र शेतकरी संघटना कामाला लागली असून आगामी काळामध्ये नेमके काय घडामोडी घडणार आहे हे त्याच वेळी दिसून येणार आहे. दरम्यान या बैठकीनंतर संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी DSNews24शी संवाद साधून प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
पारनेर तालुक्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेची आज महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सध्या शेतकरी जो अडचणीत आहे, शेतकऱ्यावर जे संकट आहेत त्या संकटांवर काय उपाययोजना केली पाहिजे, आपण काय मागण्या केल्या पाहिजे. सध्या जो कर्जमाफीचा विषय आहे, अतिवृष्टीमुळे बरेच शेतकऱ्यांचे माल गेले, पण सरकारने निवडणुकीच्या अगोदर घोषणा केली होती की आम्हाला सत्ता दिल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफ करू, पण आज एक वर्ष उलटले, कोणत्याही प्रकारे कर्जमाफी होण्यासारखं वाटत नाही. अशा असंख्य मुद्द्यावर साधक बाधक या ठिकाणी चर्चा झाली आणि पुढील दिशा या ठिकाणी ठरवण्यात आली आहे. बच्चू कडूंनी सध्या जे राज्यभर आंदोलन पुकारलेलं आहे 24 तारखेला चक्काजाम आंदोलन, त्या आंदोलनामध्ये आम्ही त्यांना पाठिंबा देऊन सक्रिय सहभागी होणार आहोत असा सर्वानुमते या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्वानुमते चर्चा झाली की आपण निवडणुकांमध्ये उतरलं पाहिजे किंवा नाही, निवडणुका लढवल्या पाहिजे किंवा नाही, हे साधक बाधक सर्वांनी चर्चा केली. तर बऱ्यापैकी सर्वच कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सूर आला की आपणही येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत आपण त्यात उतरलं पाहिजे, असं या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी सूर निघाला आहे आज. त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील राहणार आहोत. जो काही निर्णय होईल ते त्यावेळेस आम्ही ठरवू किंवा जेव्हा ठरल की निवडणूक लढवायची त्यावेळी आम्ही प्रत्येक गावात शेतकऱ्यांशी संवाद साधू, चर्चा करू आणि मगच पुढील दिशा ठरवू. जर तसा काही संघटनेचा निर्णय झाला तर नक्कीच पाचही गटांमध्ये आणि 10 गणांमध्ये भूमिपुत्र संघटना उमेदवार देईल, एवढी ताकद भूमिपुत्र संघटनेची आज पारनेर तालुक्यामध्ये नक्कीच आहे.
DS news 24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.